नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्या 27 तारखेला सोन्या 5050 केसरी हे मैदान होत आहे. त्यानंतर 29 तारखेला सुद्धा एक ओपनचे मैदान होत आहे. तर या दोनही मैदानांवर आपणास नवम हिंद केसरी बकासुर दिसणार आहे. उद्याच्या मैदानावर मोठा सोन्या आणि बकासुर यांचा फेरा काढण्यात येणार आहे. त्यानंतर बकासूरसुद्धा एका आदत खोंडाबरोबर या मैदानावर धावणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर कोणत्या गटामध्ये धावणार आहे आणि त्याची कितवी फाटी असणार आहे? फाटी क्रमांक 8 आणि गट क्रमांक 18मध्ये बकासूर धावताना दिसणार आहे.
8 वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ, गट क्रमांक 18 आहे आणि
मित्रांनो, या मैदानावर बकासूर हा गट क्रमांक 18मध्ये धावणार आहे. तर जे काही बकासूर प्रेमी आहेत आणि बकासूरचा गट पाहावयाचा असल्यास त्याने थोड्या वेळानंतर आल्या तरी जमणार आहे, कारण 18 गट होतोपर्यंत बराचसा टाईम जात असतो. त्यामुळे एवढ्या लवकर म्हणजे सकाळीच जरी नाही आले, थोड्या वेळेनंतर आले तरी जमणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोणता असणार आहे तो उद्याच आपणास समजणार आहे. मैदानावर बकासूरचा चांगलाच पैरा असणार आहे, आदत खोंडा असणार आहे आणि बकासूर उद्या धावणार आहे. त्यानंतर 29 तारखेला सुद्धा बकासूर आपणास ओपनच्या मैदानावर दिसणार आहे. तर एकूणच लगातार ही दोन मैदाने होत आहेत. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.